नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालकमंत्रीच्या हस्ते डहाणू फेस्टिवल 3.0 चे उद्घाटन संपन्न. डहाणू तालुका हा चिकूसाठी जगप्रसिद्ध आहे. सीव्ह्यू पार्क, डहाणू आगर रोड येथे डहाणू नगरपरिषद यांच्या वतीने आयोजित डहाणू पर्यटन महोत्सव 3.0 उद्घाटन पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते झाले. या महोत्सवात विविध बचत गट व इतर असे एकूण 200 स्टॉल लावण्यात आले आहेत. तसेच इतर खाद्यपदार्थांचेही स्टॉल असल्याने पर्यटकांना मनमुरादपणे खाद्यपदार्थांचा आस्वाद घेता येणार आहे. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी तसेच संगीत रसिकांसाठी स्पेशल मेजवानी सुद्धा मिळणार आहे. गेल्या महोत्सवात 3 लाख पर्यटकांनी भेट दिली होती. यावर्षी ही संख्या 5 लाखापर्यंत जाईल. यावेळी पालकमंत्री यांनी महोत्सवात लावण्यात आलेल्या विविध स्टॉलला भेटी देऊन स्टॉलची पाहणी केली. हा महोत्सव 3 दिवस चालणार असून या महोत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, विविध स्पर्धा तसेच इतर कार्यक्रमांचे रूपरेषा असणार आहे. महोत्सवाचा स्थानिकांनी व इतर पर्यटकांनी भेट द्यावी, असे आवाहन पालकमंत्री गणेश नाईक यांनी केले. उद्घाटनाच्या वेळी आमदार विनोद निकोळे, आमदार राजेंद्र गावित, आमदार हरिश्चंद्र भाये, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, सहाय्यक वनरक्षक प्रियंका पाटील, डहाणू नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अक्षय गुदडे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत, सर्व पदाधिकारी व तनु शहरातील व इतर मान्यवर उपस्थित होते. वार्ताहर indianews28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभाची रिपोर्ट.
डहाणू शहरामध्ये तिसरं डहाणू फेस्टिवल जे आहे त्याचं आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
डहाणू फेस्टिवल हे 3.0 हे तिसरा वर्ष डहाणू नगर परिषदच्या माध्यमातून हे प्रोग्राम होतो आहे. आणि हे जेव्हा पहिल्या वर्ष सुरू झालं तेव्हा हे 1.5 लाख लोक आले ते व्हिजिट करायला आणि ह्या मागच्या वर्षी 3 लाख लोक आले. आणि नायक साहेबनी सुद्धा आता हे प्रेडिक्ट केलं आहे की 4 ते 5 लाखच्या लोकांमध्ये लोक येतील. आणि हे फेस्टिवल फक्त फेस्टिवल नाही, एक डहाणूचा विजन आहे. हे टुरिझम कसं वाढेल डहाणूमध्ये. आणि हे जे स्टॉल लावतात स्थानिक लोक, त्यांना लाखोमध्ये त्यांचं इन्कम प्रॉफिट असते. 6-6 महिन्याच्या लोकांचा खर्च निघते. आणि डहाणूची एक ओळख, डहाणू एक फेमस होता चिक्कूसाठी, पण हे डहाणूची ओळख महाराष्ट्रभर डहाणू बीच फेस्टिवल म्हणून आज नाव झालं आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये.